नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्ही थोडंसं गोंधळून जाल. नक्की काय हा प्रकार आहे असंच तुम्हाला किंचितसं वाटेल. तर मित्रांनो, गोंधळून टाकणारा हा व्हिडिओ नक्की काय आहे तो पुढे आपण पाहूयात. पण त्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की एक छोटीशी मुलगी कसरत करत आहे, पण तिला ती येत नाही आहे आणि म्हणून ती रडताना दिसत आहे. खूप वेळा प्रयत्नही करत आहे ती. बाजूचे लोक तिला टाळ्या वाजवून प्रोत्साहित करण्याचं काम करत आहेत, पण तरीही पडत आहे. त्यानंतर तिथे तिचे सर येतात आणि तिचे तेलकट झालेले हात स्वच्छ करतात. त्यानंतर मात्र ती पुन्हा एकदा ट्राय करते आणि ती यशोशिखरावर पोहोचते. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे आजच्या जीवनात आपल्या मुलांना अपयशावर मात करून यशाला कशी गवसणी घालायची हे शिकवलं पाहिजे, कारण ह्या स्पर्धेच्या दुनियेत अपयश येणं हे साहजिकच आहे. पण त्याहून गुरूंचं आयुष्यातलं महत्त्व म्हणजे अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारी वंदनीय व्यक्ती.